नागपूर मुंबई महामार्गावर SJS हॉस्पिटलजवळ मंगळवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भरधाव स्कॉर्पिओ वाहन क्रमांक MH 12 NZ 0057 कोपरगावच्या दिशेनं येत असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही गाडी थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टोअरमध्ये घुसली. या दुर्घटनेमध्ये 3 ते 4 जण जखमी झाल्याचं समोर आलंय. यामध्ये चालकानं अपघाताआधी एका दुचाकीस्वाराला धडक दिल्याची देखील माहिती मिळते. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगानं येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचं दृश्य स्पष्ट दिसतंय. अपघातामुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली आहे आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. प्राथमिक तपासामध्ये वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्यानं हा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. यामुळे हा अपघात अविचारानं आणि नशेत वाहन चालवल्यामुळे झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या अपघातामध्ये स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असून गाडीच्या धडकेमध्ये स्टॉलमधील साहित्य उद्ध्वस्त झालंय. संपूर्ण दुकानाचा मोठा भाग मोडीत निघालाय. अपघातातील सर्व जखमींवर जवळच असलेल्या SJS रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदत कार्य सुरू केलं. जखमींना SJS रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत.
माझं नाव आकाश विलासराव गोंदकर. SJS Nagpur highway रोडला माझं दुकान आहे, हे साईजनार्दन हॉटेलपाशी. एक ओव्हरस्पीड ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला. त्यांनी टू व्हीलरवर असलेल्या दोन, एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ते डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे.
काय नेमकं काय काय नुकसान झालं, किती जखमी आहे याच्यामध्ये अपघातात?
माझं 2 लाखाचं ज्यूसचं मशीन आहे. आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेले होतं. नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं. माझ्या दुकानामध्ये माल आहे. माझे तीन डीप फ्रीज, एक डीप फ्रीज, दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी 3.5 ते 4 लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये. तो पूर्णपणे नुसता हे झाला, खराब.
त्यावेळी दुकानात कोणी बसलेलं होतं का काही?
आम्ही स्वतः बसलेलो होतो. मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो. त्याच्यामुळे मी वाचलो. मी उडी मारून बाजूला पळालो. त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं.
यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं आहे कोणी?
हो, इथं माझ्या दुकानाशेजारी दोन मुलं होते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले आहे त्यांना SJS हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.